हॅलो, मी शीतल. रायांश निघाला स्कूलला. त्याच्या स्कूलमध्ये आज Yellow Day होता, त्यामुळे त्याला येल्लो टी शर्ट घातला होता. त्यानंतर घेतला आम्ही मायलेकीनी चहा. राया गेला की कसं निवांत वेळ भेटतो. नंतर पटापट आम्ही उरकलं, आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली आणि सह्याद्रीला तयार करून निघालो. आज जायचं होतं आम्हाला थोडंसं मार्केटमध्ये, भाजी वगैरे घ्यायची होती आणि फळंही घ्यायचे होते. पण आम्ही गेलो एक दुसऱ्याच मार्केटमध्ये, पण इथे पण मोह आवरत नाही. मग खरेदी केली थोडीफार. मग आलो मार्केटमध्ये फ्रूटच्या. हे बघा, सह्याद्री तर लगेचच खायला सुरुवात केली. मग सफरचंद वगैरे घेतले, डाळिंब घेतले. मार्केटमध्ये इथं आलो की सह्याद्रीला वॉच घ्यायची होती. बघा, तिला कळतं तरी का वॉच घालायचं, पण तरी तिला वॉच पाहिजे होती. आणि किती सुंदर सुंदर ड्रेस होते. सह्याद्री पण म्हणत होते ड्रेस ड्रेस, असं तिला पाहिलं की तिला असं वाटत होतं ड्रेस घ्यावं. मग काय निघालो मार्केटमधून आणि ज्या कामासाठी आलो होतो ते काम तर राहिलंच होतं. मग काय लक्षात आलं, निघालो त्या ती वस्तू घेण्यासाठी. काही नाही हो, एल ई डीची ती रिंग असती ना, ती घेतली घेतली आणि निघालो. मग काय बाहेर आलो म्हटलं वडापाव घेणार नाही असं होईल का? मग वडापाव पार्सल घेतले आणि घरी निघालो. येता येता रायांशला स्कूलवरून घेतलं आणि ही शेजारची आमची मुलगी या पण आहे, तिला पण घेतलं. घरी आल्यानंतर काय एल ई डी वगैरे चेक करत होतो लावून, खुश झालो. कारभाऱ्यांना थँक्यूसुद्धा म्हटलं. नंतर काय फळं वगैरे धुवून ठेवली. हे दोघांना झोपी घातलं, पण झोपतात कुठे, दुपारी कुठला मॅडम. आणि झालं सुरू आमचं काम परत.